आज भारतीय जनता पार्टी यांच्या वतीनं देशभरामध्ये जल्लोष होत आहे. हा एक आनंदाचा क्षण आहे, कारण छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 12 किल्ल्यांचा युनेस्कोच्या जागतिक वारसाच्या यादीमध्ये नाव आलेलं आहे. त्यात महाराष्ट्राचे 11 आणि तामिळनाडूतील जिंजी किल्ला असे 12 किल्ल्याचा समावेश जागतिक लेवलला झालेला आहे. यांचं सर्व श्रेय आदरणीय देशाचे पंतप्रधान, आमचं नेतृत्व आदरणीय मोदी साहेब आणि महाराष्ट्राचं नेतृत्व आमचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी जागतिक लेवलला असं त्यांनी प्रूफ दिला आणि दिला की महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे जे स्मारक आहेत, किल्ले आहेत, हे शेकडो भारतीयांना त्यांच्या प्रेरणा देतात. म्हणून आज जागतिक लेवलला आपला हा 12 किल्ल्याचा समावेश झाला. त्याबद्दल भारतीय जनता पार्टीच्या वतीनं, महिला मोर्चाच्या वतीनं देशाचे पंतप्रधान आणि मुख्यमंत्री साहेब यांचं मी आभार मानते. धन्यवाद.